हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आजचा कामाचा तिसरा दिवस आहे माझा. कामाला आली. <laughs> तिकडे सगळी पंगत बसली मोठी जेवायला, पण त्यांना नाही दाखवत, नाही आवडत बायकांना व्हिडिओमध्ये यायला. तर आपलं आपलं चालून द्यायचं. माझं जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि आम्ही डाळिंब खुरपतो इकडं आज. मालकाची डाळिंब, मालकीन बसली जेवायलाच अजून. मालकीन सगळ्या गावाच्या मागणं जेवायला बसली होती. नको. <laughs> हे बघा डाळिंब आहेत. तिसरं खुरपण आहे म्हणते ह्या बा डाळिंबाचं. तर पहिल्यांदाच मी आली इकडं खुरपायला, म्हणजे गावाला आल्यापासूनच पहिल्यांदाच आज कामाला आली. तीन चार वर्षापूर्वी लॉकडाऊन मध्ये कामाला जात होती. आजचा तिसरा दिवस आहे आपला. आणि चौधरी साहेब पण आलेत शेरूला न्यायला. <laughs> शेरूल न्यायला आले, शेरूल न्यायला हसतेच सगळ्या. शेरू सकाळपासून इथं बसलाय, त्याला बांधून आली होती तरी सोडून दिला म्हणून परत आला माझ्या माग. तर आता शेरूला घेऊन जायला आलेत, बिस्किटचा पुडा घेऊन आलेत त्याला न्यायला. मग अशी एकदा आले होते पण तो गेलाच नाही.
मयन धावला की मला त्या दिवशी तरी साहेब
तर छान छान डाळिंब आहे. अजून पलीकडे पण डाळिंबच आहे, ह्यांचंच आहे ते पण.
मोबाईलला कुठं होय आज
इंदापूरवरून येऊन हिथं शेती करते ते, डाळिंब लावते ते, आम्ही खुरपायला येतोय त्यांच्यात. कशी कमाल आहे बघा. होय बायानो, इंदापूरवरनं येऊन हिथं शेती विकत घेऊन डाळिंब केले तर आम्ही खुरपाय आलोय त्यांच्यात. कसं आहे बघा.
तुम्ही नसाय ना मका
<laughs> नाही बाई, आपल्याला कोणाची नाव उघड नाहीत करायची. होय मामी, <laughs> चांगलं नाही दिसत तसं.
हो, हिने धावला ती
मा मालकाचा मोठीपणा मालकिनीचा, मालकिनीचा मोठीपणा मालकिनीला दिला की. <laughs> तर चला जेवणाची पंगत बसली. मी म्हणलं चला काहीच आज व्हिडिओ केला नाही, सकाळी कामाची पण घाई उठली. काल व्हिडिओ करत करत काम केलं तर मला कामाला यायला उशीर झाला, पाच मिनिटं लेट झालती मी. बाया पातील लागल्या होत्या आणि मी मागणं पळत आलती. आज म्हणलं मोबाईलच्या नादीच लागायचं नाही, घरची कामच आवरत बसली होती तेव्हा वेळेत पोहोचले आज. तर चला भेटू नंतर. दुपारी दोन वाजलेले तर जेवणाची सुट्टी झालेली आहे आमची. बघा डाकू कसा झोपलाय.
होय गं राणे, त्या दिवशी तो ठेवला होता का नाही मोटर काढतोय आणि मकाच मोडतोय, चार बाया होत्या, ती बघितला होता बघ तुझा स्टेटस.
आ हा हा कसा झोपलाय, खाऊन पिऊन झोपलाय, खाऊन पिऊन झोपलाय. तर भेटू नंतर. आता थोडा वेळ आराम करते, जेवण बिवण मस्त झाले, सावलीला थोडा वेळ पडते. लाल जरा तोंड झाले ऊन लागून लागून. तर संपलेली आमची सुट्टी आणि लागले बायका पातीला. काय कॅमेरा ब्लर झालेला समजत नाही, ध्यानातच येत नाही कॅमेरा ब्लर झालेला.
ए दोन हजार सव्वीस आहे ना ग साल?
काय हा सव्वीसच आहे की. ए पंचवीस चालू आहे.
सव्वीस चालू आहे का पंचवीस चालू आहे ध्यानात नाही ह्यांच्या. सव्वीस लागायचे अजून, मलाच माहित नाही सव्वीस का पंचवीस मलाच माहित नाही, सांगितलं तर खरं पंचवीस. लय जेवण ताट झाले, लय बायका असल्यावर पोटभर जेवते माणूस, आहे का नाही नागर नाही? कुणाच्या कुणाच्या भाज्या बिज्या काय काय मस्त खाते पोटभर.
मग
नाही तुम्हाला नाही घेतलं, तुम्हाला नाही घेतलं, खरंच नाही घेतलं.
हा? नाही नाही, मी म्हणलं नागरनानी म्हणल्या त्याच्यात नागरनानी म्हणल्या.
हा मी तुम्हाला बोलते म्हणून कळणार ह्याच्यात समोरच्यांना, पण तुम्ही नाही दिसणार.
मग मी ते
हा बघा असे काय करावं बायांचं आमच्यातल्या, काय नाही काय अवघड आहे बाबा, लय कठीण आहे. तिकडे लागल्या सगळ्या पातीला, पात पुरायची नाही एवढ्या जणींना, सगळ्या आम्ही दहा अकरा जणीत म्हणून आम्ही पुढं आलोय अर्ध्यातून. इकडे आम्ही घेणार आहे. आणि हा तुम्हाला सांगायचं राहिलं, ह्याच्या पलीकडचं आमच्या अण्णांच्या मामाचं रान आहे, ह्याच्या पलीकडं म्हणजे अण्णांच्या मामाचं, हो अण्णांच्या मामाचं. आणि इकडं ही जी वस्ती आहे ना तिकडं, तर ती अण्णांच्या मामाची वस्ती. आता संध्याकाळी जाताना सुट्टी झाल्यावर दाखवते. चला पहिलं पातील लागते. तर मंडळी आमची झालेली आहे सुट्टी. आणि इकडे बघा मागं कसली ज्वारी आली, मांड्याला लागते की आहे का नाही, गुडघेला मांड्याला आली. आणि आता आम्ही चाललोय घरी, पण इथं ना ह्या शेतामध्ये हे आमच्या म्हणजे पाहुणीचं एका हे शेत आहे शेंगाचं, आणि लिंबपसऱ्या शेंगा पस हे केलेल्या पसऱ्या का कसल्या का लिंबपसऱ्या
उकऱ्या उकऱ्या उकऱ्या.
उकुऱ्या, ह्या रानात शेंगा होत्या ना, आम्ही वेचून खाल्ल्यात जाताना. असं काय खमंग तोंड झाले. दाखवू का एखादी शेंग उचलून, भुईमुगाच्या शेंगा. बाई कॅमेरा चालू केला म्हणून एक पण सापडेना आता. तर भेटली भेटली, दोन भेटल्या, अरे तीन भेटल्या, चार. तर हे बघा ह्या शेंगा भुईमुगाच्या चालत चालत गोळा केल्या आणि खाल्ल्या. हम्म निघायच्या टायमाला जास्त भेटायला लागल्या. <laughs> निघायच्या टायमाला जास्त शेंगा भेटायला लागल्या. तर गेल्या का त्या दोघी? अय का चालल्या? तर बघा गेल्या बघा दोघी जणी पुढं त्या. घरी किती असले तरी असं रानातलं रानमेवा उचलून <laughs> गोळा करून खायला मजा वेगळीच असते ना. तर मला खूप मजा वाटते, मी अशी कामाला येते. ए इथं पाणी बिणी साठलेलं आहे का नाही? तर मी
पाय टाका.
हा आली बाबा. मला अजून सगळ्यांची शेतं पण माहित नाही तिकडची, पण म्हणलं चला मजेशीर जावावं. ह्या शेतातली ज्वारी कोणाची काय माहिती, ही पिवळी पडली. ही कोणाची ज्वारी सोने? आ अच्छा, ह्याला खुरपून एरिया टाकावं लागेल आहे का नाही, त्याच्याशिवाय काळोखी येणार नाही. लय पिवळी पडली ही ज्वारी. तर चला मंडळी, घरी गेल्यावर आता मस्तपैकी भेटूया. चालत चालत काय बोलायचं, कॅमेरा लय हलतो. मग घरी गेल्यावर भेटूया.
मला काढताना असं पुढचं दाखवत आहे.
नाही ग बाळे, पाखरं दाखवती वरची. इकडं आमची रान आहेत, इकडं आमचा शेरू. चल रे शेरू.
गवत खाते खा.
हे पक्ष्यांना झाडावर बसायचे, आपल्यामुळे ते बसना झालेत सोने,
होय.
पुढं पुढं जात आहेत. तर मंडळी एवढी थंडी सुटली, एवढी थंडी सुटली, खूपच गार लागते. आणि हे बघा इथं आल्यावर शेंगा वगैरे खाल्ल्या, कांद्याची पात आणली जावच्या एका शेतातून येता येता. म्हणलं दोन चार कांदे न्यावे पातीचे, जेवताना खायला होतील, नाही तर मग ह्याच्यात खायला भाजी थोडीशी बनवून मुगा मूग भिजवून थोडे टाकले ना कांद्याच्या पातीमध्ये, मग छान भाजी होती. कांद्याच्या पातीत मूग भिजवलेले टाकल्यावर भाजी छान होते. काय आधी बोलली मलाच कळलं नाही. तर आता चहा पाणी वगैरे मस्त झालं, बचत गटाच्या मिटिंगला जाऊन आली. आता चालली अंडे आणायला. तर चलो. तर मंडळी इकडे घेऊन आलेली अंडी. घरी कोंबड्या असून विकत अंडे आणले, काय करायचं, कोंबड्याच अंडी घालून झालेत. कोंबड्या पण नाहीत माझ्याकडे जास्त. तर दहा रुपयाला एक अंडे. म्हटलं जाऊ दे चला, लेकराला खायचं. लेकरू आले ना अंडी नाहीत खायला लेकराला, मग आणली विकत, जाऊ दे मरू दे तिकडं. आणि मी जेवून बसली बाबा. सकाळची बटाट्याची भाजी होती पिल्ल्यानी, नाही सकाळची सोयाबीनची भाजी होती, पिल्ल्यानी माझ्या बटाट्याची भाजी छान बनवली. आणि माझं जेवण वगैरे झालंय. आणि आता मी बिछाना वगैरे टाकलेला आहे पोरीने माझ्या. ए चल बाहेर, बाहेर चल, काय घरात काम आता.
इकडे मॅम झोपलेले आहेत आणि मी पण आता झोपणार आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. मी आज घरातलं काही शेअर केलं नाही तुमच्याबरोबर. कामाला गेली, दुपारची सुट्टी झाली, कामावरून सुट्टी झाली, एवढंच फक्त सांगितलं. तर काय करणार, काय दाखवणार ना, असं झालं मला की मी काय दाखवू नेमकं. तर तिकडे आम्ही डाळिंब खुरपत होतो. काल पेरू खुरप, काल परवा दोन दिवस पेरू खुरपले होते आणि आज डाळिंब खुरपत होतो आम्ही. तर इकडे बघितलं का, तुम्हाला अजून एक दाखवते. कसं आहे, तिघ जण माय लेकरं अंथरुणात झोपलेत आणि ह्या घरात आले तर ही गुरकून दाखवते त्याला, म्हणजे तिचं म्हणणं की तू बाहेर निघ, इथं थांबला नाही पाहिजेस, तू बाहेर निघ, शेरू बाहेर निघ, चल जा बाहेर पळ. बघा कसं ऐकतो, लगेच गेला. कशी बघतायत तिघ जण त्याच्याकडं. <laughs> तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. छोटीशीच अपडेट दिली, छोटीशीच क्लिप काढली. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.